अहो, आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात आपण गुदमरून का जगायचं? शेवटी प्रत्येकाला आयुष्य एकदाच मिळतं आणि काही दिवसांनी आपल्याला मरायचंच आहे. मग रोज मरून का जगायचं? ज्यांना आम्ही पोट कापून खाऊ घातलं, आज त्यांच्या लाथाबुक्क्या कशाला खायच्या? आम्ही तुम्हाला जन्म दिला म्हणून आम्ही तुमचे ऋणी आहोत. मग तुम्ही आमच्यावर दया केल्यासारखे का भासवता? ज्या झाडाच्या मुळांनी तुम्हाला हिरवं केलं त्याच मुळांना म्हातारपणात निरुपयोगी समजलं, तेच मुळं काढून टाकलं आणि तीच मुळं काढून टाकली आणि तुम्हाला वाटलं तुम्ही तसेच राहणार, पण मुळाशिवाय तुमचं अस्तित्व निराधार आहे. अशोकजींच्या या शब्दांनी टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. मग अशोकजी पुढे बोलू लागले, मला तुमच्यासारखेच दोन मुलगे आहेत. म्हातारपणात ते आमचा सांभाळ करतील, म्हातारपणात आमचा ते सांभाळ करतील, आम्हाला सांभाळतील असं वाटलं होतं. पण आजकाल म्हातारपणात मुलं साथ देतील असा विचार करणंच चुकीचं आहे. आम्ही सर्वात मोठी चूक आमच्या तारुण्यात मुलांना वाढवताना करतो. जेव्हा आपण मुलांचं संगोपन करतो, त्यांना वाढवतो, त्यांना शिकवतो, तेव्हा आपण सर्व कष्ट आणि पैसा त्यांच्यावर खर्च करतो, सगळं काही त्यांना देतो. आणि जेव्हा मुले स्वतःच्या पायावर उभी राहतात, स्वतःचं स्वतः करायला लागतात, तेव्हा आपण विचार करतो की आता आपली संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर आहे. पण मुलंही असाच विचार करेल हे महत्त्वाचं नाही. आपण त्यांना वाढवण्यासाठी काय केलं हे त्यांना आठवतही नाही. त्यांच्यासाठी काय खास्ता खाल्ल्या ते त्यांना कळतही नाहीत. अशा परिस्थितीत वेळोवेळी व्यक्त करेल की तुम्ही साध्य साध्य असहाय्य आहात आणि तो तुमची काळजी घेऊन तुमच्यावर उपकार करत आहे. अरे, जर पालकांनी त्यांचे उपकार मोजणे सुरू केले तर कदाचित तुमचं आयुष्य, तुमचे पूर्ण आयुष्य कमी पडेल. आले आमच्यावर उपकार दाखवणारे. अरे, उपकार तर तुम्हाला आमचे मानायला हवेत, कारण मी तुमच्या भाषेत बोललो तर. ते असे भाषण करतात बोलताच पुन्हा टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. तुमच्या तोंडून हे शब्द ऐकून आम्ही तुमची संपूर्ण कहाणी ऐकायला अधिकच अधीर झालो आहोत सर. आता तुम्ही पटकन तुमची कथा सांगायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात काय घडलं ते सांगायला सुरुवात करा, दुसरा रिपोर्टर म्हणाला. मग अशोकजी त्यांचं कर्मकहाणी सांगायला सुरू करतात. तुम्ही सर्वांनी बागवान हा चित्रपट पाहिला असेल, म्हणून मी तिथूनच सुरुवात करतो. चार मुलगे असूनही, अमिताभजींना चार मुलगे असूनही त्यांच्या म्हातारपणात पत्नीपासून वेगळं कसं राहावं लागलं त्यांना? आणि त्यांच्या मुलांना पैशांची कमतरता होती असं काही नाही आहे. तो फक्त एक चित्रपट होता, परंतु समाजातील सखोल सत्य दाखवण्याचा त्यातून प्रयत्न केला आहे.
त्या चित्रपटाने आपल्यासारख्यांना प्रेरणा दिली असेल. त्या चित्रपटाने आपल्यासारख्यांना प्रेरणा दिली असेल, पण कदाचित तो चित्रपट होता आणि त्यामुळेच काहीशी उदारताही दाखवली गेली आहे, कारण खऱ्या आयुष्यात अशी उदारताच नसते. मग तिथे मुलांनी कितीही अपमान केला असेल, पण त्यांनी कधीच त्यांच्या आईवडिलांना शिवीगाळ केली नाही. हो, त्यांच्यात इतकी माणुसकी होती, त्यांनी शिवीगाळ कधी केली नाही. पण इथे 30 मुले आहेत. खूप नवस करून लग्नाच्या 8 वर्षानंतर देवाने आम्हाला आमच्या मुलाचा चेहरा दाखवला. आम्ही त्याच्यासाठी कुठे कुठे प्रार्थना केली, कुठे कुठे नवस केले, फक्त देवालाच ठाऊक. प्रत्येक महागड्या दवाखान्यात उपचार केले, त्याची काळजी घेतली. आणि जेव्हा माझा मोठा मुलगा योगेशचा जन्म झाला तेव्हा आम्हाला आभाळ ठेंगणं झालं. आमच्या सर्व मनोकामना पूर्ण झाल्या होत्या. 4 वर्षांनी अर्जुनचा जन्म झाला. खरं सांगायचं तर हे सुख मिळेल असं कधीच आम्हाला वाटलं नव्हतं. पण आता मी विचार करतो की तो आनंद खरंच खरा होता का, किंवा आपल्याच संस्कारात चूक झाली होती. मग ती आजची असो, जरी आजची असली तरी या काळात प्रत्येकाने आपल्या वृद्धापकाळाची व्यवस्था करावी, कारण म्हातारपण सर्वांनाच येणार आहे. सगळ्यांनाच त्या याच्यातून जायचं आहे. पण मुलेच जबाबदार असतील हे निश्चित नाही. माझे सोन्याच्या दागिन्यांचं दुकान होते. ते शहरातील खूप प्रसिद्ध असं दुकान होतं. माझी बायको घरी मुलांना सांभाळायची आणि मी रोज सकाळी दुकानात जायचो आणि रात्रीच घरी परतायचो. दरम्यान वेळ निघून गेली आणि मुलं मोठी होत गेली. मी त्यांना शिकवलं, मोठे केले. मी विचार केले की हेच मुलं माझ्या म्हातारपणाची काठी होतील, माझा सांभाळ करतील, काठी होतील आणि हो काठी होईल, पण हीच काठी आमच्याच डोक्यावर पडेल असं वाटलं नव्हतं. दोघांनी शिक्षण आटोपले आणि म्हणाले, बाबा आता तुम्ही आरामात घरी बसा, आम्ही दुकान सांभाळू. मला वाटले शेवटी मुलेच त्यांच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळतात आणि माझी मुलं स्वतः त्यात रस घेत आहेत. हो, मला खूप आनंद झाला. मग मुलं माझं दुकान सांभाळू लागले. मी स्वतः तिथे बसलो, त्यांना काम शिकवू लागलो. वेळ निघून गेली आणि दोघांची लग्न झाली. तरी दोघे प्रामाणिकपणे काम करत होते. पण हळूहळू त्यांना वाटू लागलं हे दुकान फक्त त्यांच्यामुळेच चालत आहे, तेच सगळं चालवत आहेत. मी मात्र रिकामं बसलो आहे आणि त्यांच्यामुळे मी 2 वेळेचं जेवण घेतोय. त्यामुळे आता दोघे भाऊ रोज भांडू लागले. खरं तर त्यांचा हा डाव होता. खरं तर त्या दोघा भावांचा डाव होता की ते दोघे जर असे रोज भांडले तर वडील या सगळ्यामुळे नाराज होतील.
नाराज होतील आणि त्यांना वेगळं करतील. मलाही वाटलं की आपण वेगळं राहिलो तर निदान हे भांडणार तरी नाहीत. म्हणून मी वाटणीच्या कागदपत्रांवर सही केली. पण हे दोघे त्यांच्या वाट्यात आमचा समावेश करणार नाहीत, त्या वाटणीत आमच्या दोघांचा समावेश करणार नाहीत हे मला कसं कळलं नाही. सगळे वाटून झालं आणि मग एके दिवशी योगेश मला म्हणाला, बाबा आता मी एकटा तुमच्या दोघांचा म्हणजे आमचा आईवडिलांचा खर्च उचलू शकत नाही. त्यामुळे तुम्ही आणि आई इथेच राहाल, पण तुमचे जेवण माझ्याकडे असेल आणि आईचं जेवण अर्जुनकडे असेल आणि स्टोअर रूममध्ये मी तुम्हा दोघांची राहण्याची व्यवस्था केली आहे. परंतु आम्ही आमच्या खोलीत आहात. परंतु आम्ही आमच्या खोलीत आहोत. आम्ही आमच्या खोलीत का राहू शकत नाही? हे घरही आमचं आहे का? मग आपण स्टोअर रूममध्ये कशाला जायचं? मी असे म्हणताच अर्जुन म्हणतो, बाबा तुम्हाला स्टोअर रूममध्ये ठेवलं आहे याचा आभार माना, नाहीतर आमच्या जागी दुसरं कोणी असतं तर तुम्ही दोघे कुठे असता माहीत नाही. वाटणी झाली आहे आणि आता या घराचे मालक तुम्ही नसून, बाबा तुम्ही मालक नसून आम्ही आहोत मालक. म्हणून आम्ही सांगतो तसं करा, नाहीतर स्टोअर रूमऐवजी तुम्हाला वृद्धाश्रमात जावं लागेल बाबा. तेव्हापासून आम्ही त्या घरात फक्त नोकर होतो. दिवसभर गाढवासारखं काम करत होतो आणि त्याच घरात रात्री त्या स्टोअर रूममध्ये झोपायचो. मी बाहेरच्या कामासाठी आणि माझी बायको घराच्या कामासाठी तैनात होती. आता प्रश्न पडला की घराचे दोन भाग झाले, कामाची विभागणी करावी लागेल. त्यामुळे माझ्या मुलांनी निष्कर्ष काढला की ज्याच्या घरातून जेवण त्यांच्यासाठी येईल तो त्या घरासाठी काम करेल. आम्ही नवरा बायको दोघेही दिवसभर कामात इतके व्यस्त असायचो की एकाच घरात राहूनही एकमेकांचा फक्त चेहरा बघणे तर दूर, आम्ही एक दुसऱ्याचा आवाजही ऐकू शकत नव्हतो. आम्ही रात्री भेटलो तर जमले नाही. रात्री आम्ही भेटत तर होतो, पण थकवा इतका असायचा, थकलेलं इतकं असायचं की बेडवर बोलता बोलता झोपी जायचो आम्ही. एके रात्री बायकोच्या आवाजाने मला जाग आली. एका रात्री बायकोच्या आवाजाने मला जाग आली तेव्हा मला दिसलं की ती कणत होती. मी तिच्या अंगाला स्पर्श केला असता कळलं की तिला खूप ताप आहे. खूप तापाने फणफणत आहे ती. खूप रात्र झाली होती. इतका उशीर झाला होता की मला औषध किंवा डॉक्टर मिळणे शक्य होणार नव्हते. म्हणून मी विचार केला की माझ्या मुलांकडं काही औषध असेल, गोळी असेल तर मी आता आणून त्यांना देईल आणि सकाळ होताच मी त्यांना लवकरात लवकर डॉक्टरकडे घेऊन जाईल.
असा विचार करून मी आधी योगेशकडे गेलो, पण दार वाजवून वाजवून कंटाळलो, तरीही त्याने दरवाजा काही उघडला नाही. तेव्हा मी मग धावत अर्जुनकडे आणि त्याच्या बायकोकडे गेलो. तेव्हा त्याची पत्नी शोभा, अर्जुनची पत्नी शोभा हिने दार उघडले, पण एवढेच सांगायला की रात्रीच्या वेळी आम्हाला त्रास देऊ नका बाबा. शेवटी मी त्यांच्या दारासमोर उभा राहून कंटाळलो आणि परत आमच्या खोलीत येऊन मी बायकोच्या डोक्यावर पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. ताप असल्यामुळे मी पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सुरुवात केली. सकाळ झाली होती, पण तिला अजून ताप होता. अर्जुन आणि शोभाला सकाळी चहा मिळाला नाही. तेव्हा ते दोघे स्टोअर रूममध्ये आले आणि मला बायकोचे डोके चेपून देताना पाहिले आणि म्हणाले, वा बाबा, तुम्ही इतके म्हातारे झालात तरी तुम्ही लैला मजनूसारखे चाळे करत आहात. तुम्हा दोघांना लाज वाटत नाही का? आम्ही कधीपासून चहाची वाट पाहत आहे, आम्ही कधीपासून चहाची वाट पाहत बसलो आहे आणि तुम्ही इथे दोघे वेगळेच कारनामे करत आहात. अहो बाबा, आता नातवांना अंगाखांद्यावर खेळवण्याचे आणि देवाचे नाव घेण्याचं वय तुमचं, आणि तुम्ही तर नवीन नवरा नवरीप्रमाणे प्रेमात अखंड बुडाला आहात. हे सर्व करण्याचे हे वय आहे का तुमचं आई बाबा? शोभा असे म्हणताच मी म्हणालो, सुनबाई असे म्हणताच मी म्हणालो, काहीतरीच काय बघते सुनबाई, काही बोलण्या अगोदर एकदा तरी विचार करायचा. आम्ही जे करत आहोत त्यामुळे समोरच्या माणसाला चपराक मिळू शकते. तुझ्या सासूला रात्रीपासून ताप येतोय, रात्रीपासून ती फणफणतीये. मी रात्री तुमच्याकडे औषधासाठी मदत मागायला आलो होतो, पण तुम्हाला तुमच्या आईपेक्षा झोप प्रिय होती आणि आता ही तिची तब्येतीची चौकशी करायची सोडून, ती कशी आहे त्याची चौकशी करायची सोडून उलट तुम्ही लोक सकाळी इथे येऊन फालतू बोलत आहे इथे आमच्यासमोर. पाहताय ना भाग्यवान, आम्ही किती उपास तापास करून नवस करून यांना देवाकडून मागितलं होतं, नवस करून मुलगा जन्माला घातले, परंतु अशी मुलं असण्यापेक्षा आपण निपुत्रक राहिलेलं बरं झालं असतं. मी म्हणालो. तेवढ्यात योगेश आणि त्याची बायको मीराई तिथे येते आणि आमच्याजवळ येताच योगेश म्हणाला, तुम्ही सगळे इथे आहात, तुम्ही दोघे अजून इथे का आहात आणि चहा नाश्ता अजून तयार का नाही आहे? आम्ही कधीपासून वाट पाहतोय. अरे भाऊ, आई आजारी आहे, आईला ताप आला आहे आणि बाबा तिची काळजी घेत आहेत. आता देवावर भरवसा ठेवून आजचं काम चालवा, असं सांगून अर्जुनसह सर्वजण तिथून निघून गेले. मग दिवसभर तिथं ना कोणी आम्हाला जेवायला विचारलं, ना आमची तब्येतीची, ना माझ्या बायकोची तब्येतीची चौकशी करायला आले. मी माझ्या पत्नीला सांगून घराबाहेर पडलो आणि बाहेर जाऊन त्यांच्यासाठी औषध आणि भाकरी आणली, जेवणासाठी भाकरी आणि भाजी आणली. याप्रमाणे 2 दिवस कसे तरी निघाले. मग एके दिवशी माझ्या पत्नीला जरा बरं वाटलं तेव्हा ती म्हणाली, चला आता कामाला लागा. एका भाकरीवर किती दिवस जगणार आपण? मी आणखी काय करू शकत होतो? मग मी योगेशकडे गेलो, मोठ्या मुलाकडे गेलो आणि आजचे काम करण्यास सांगितले. दरम्यान माझी बायको अर्जुनकडे गेली. परंतु दोघे भाऊ आमची दोन्ही मुलं वेगळीच योजना करून बसले होते, ज्याची आम्हाला कल्पना देखील नव्हती. योगेश मला सांगतो, आता आम्हाला तुमची गरज नाही आई बाबा. तर दुसरीकडे अर्जुनही तिला तेच म्हणाला, जेव्हा तुम्ही लोक आमच्याकडे काही कामाचे नाहीत
तर मग आता आम्हालाही तुमचा काहीच उपयोग नाही आहे. तुम्ही दोघे गेले, 2 दिवस मजा केलीत ना, आता तुम्हाला शिक्षासुद्धा भोगावी लागणार नाही. तर जा आणि तुम्हाला जसं राहायचं आहे तसं राहा, तुम्हाला कुठे जायचं आहे तिकडे जा. मुलांनी असं सांगितल्यावर आम्ही दोघे परत परत आमच्या खोलीत आलो. मग पत्नीने मला विचारलं, आता आपण काय करायचं आहे? त्यांनी तर आपल्याला दोघांची जबाबदारी झटकली आहे, आपल्याला सांभाळायला नाकारलं आहे. माझ्याजवळ काही जुने वडिलोपार्जित दागिने पडले आहेत. मी ते माझ्या सुनांना द्यायचा विचार केला होता, ते दागिने सुनांना द्यायचा विचार केला होता, पण आता कदाचित ते आपल्याला जास्त उपयोगी पडतील. तुम्ही ते विकून थोडे रेशन घेऊन या, आपण काही दिवस जगू शकतो. अगं तुझ्याकडे दागिने होते तेव्हा तू आधी का नाही दिलीस? कमीत कमी अगोदर या नालायकांवर, आपल्या दोन्ही या मुलांच्या नालायकांवर अवलंबून राहिलो तरी नसतो. मी म्हणालो. त्यावर बायको रडायला लागली आणि म्हणाली, मी माझ्या आईची आणि तुमच्या आईची शेवटची आठवण आहे ती. वडिलोपार्जित दागिने माझ्या आईचे आणि तुमच्या आईचे आहेत, ते विकावे लागतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं मला. मी स्वप्नातही असा विचार केला नव्हता. मला वाटलं होतं की म्हातारपणात फक्त 2 चपात्या लागतात आणि ती मुलांकडून भेटत होती. पण आज जेव्हा मुलांनी आपली जबाबदारी झटकली, आपल्याला सांभाळायला नाकारलं, तेव्हा मी हे घेऊन बाहेर येत आहे. आम्ही दोघे खोलीत या गोष्टी करत होतो तेव्हा अचानक बाहेरून आवाज आला. बाहेरून आवाज येऊ लागला. मी बाहेर गेल्यावर पाहिले की दोन भाऊ, आमची दोन्ही मुलं आपापसात भांडत होती. मला त्यांची भांडणं बघायची विशेष इच्छा नव्हती, म्हणून मी परत माझ्या खोलीत जाऊ लागलो. तेव्हा योगेश, माझा मोठा मुलगा, मला हाक मारतो आणि म्हणतो, कुठे चालले आहेत म्हाताऱ्या माणसा? कुठे चालला आहात बाबा? इथे काही चित्रपट चालू आहे का? जो आला पाहिला आणि निघून गेला. पण तुमच्या दोघांच्या वादात माझा काय उपयोग? मी काय करणार? मी म्हणालो, काही काम नाही, पण तुम्ही वादाचे कारण आहात. आम्ही तुमचे खाणे बंद केले आहे. मग आता तुम्ही इथून निघून जाण्याची तस्ती घेणार का? अर्जुन म्हणाला. पण तुम्ही आम्हाला इथून का काढणार? तुम्ही लोकांनी तुम्ही लोकांनी अन्न द्यायला नकार दिला आहेत ना, पण या घरात राहण्यास तुम्ही आम्हाला नकार देऊ नाही शकत, नकार देऊ नाही शकत. असो, आमची खोली हिसकावून घेतली आहे. तुम्ही आमची खोली हिसकावून घेतली. आम्ही स्टोअर रूममध्ये राहतो. आता आम्ही अंगणात जाऊन राहायचं का? आम्ही कुठे राहायचं? मी म्हणालो, तुम्ही जा आणि नरकात राहा, आम्हाला काही फरक पडत नाही. पण आता तुम्ही इथे राहणार नाही. हे घर आम्हा दोघा भावांचं आहे आणि आम्ही हे ठरवलं आहे. आम्ही दोघांनी हे ठरवलं आहे आणि ही स्टोअर रूम माझ्या वाट्याला आली आहे. ही स्टोअर रूम माझ्या वाट्याला आली आहे, त्यामुळे मला आता ही खोली वापस वापरायची आहे, कारण शोभाला तिथे ब्युटी पार्लर उघडायचं आहे, असं अर्जुन म्हणाला. त्यानंतर मी एक शब्दही बोललो नाही आणि आत जाऊन पत्नीला म्हणालो, चला भाग्यवान, जाऊया आपण आता इथून. आता आमच्या मालकांनी आम्हाला, आमच्याच मुलांनी मालकांनी आम्हाला इथून निघण्याची नोटीस दिली आहे. चला जाऊया. त्यांचे कडवट बोलणं ऐकण्यापेक्षा रस्त्यावर बसणं चांगलं. रोजचा अपमान, कोरडी भाकरी खा, यापेक्षा बाहेरील जीवन आनंदी असेल मी म्हणालो. बाहेरील जीवन चांगलं असेल मी म्हणालो, पण कुठं जाणार, काय करणार? हे लोक असे कसे करू शकतात? प्रथम अन्न हिरावून घेतलं आणि आता छप्पर देखील. जर मुलंच अशी असतील तर शत्रू कोणाला हवा आहे? थांबा, मी आत्ता त्यांच्याशी बोलते. ते असं कसं करू शकतात? एवढं बोलून पत्नी मुलांकडे जाऊ लागली. आपल्या मुलांना जाब विचारायला जाऊ लागली, परंतु मी तिला थांबवलं आणि म्हणालो, आत्ताच तू म्हणालीस की तुझ्याकडे काही दागिने आहेत आणि आत्ताच त्यांच्याकडूनही ऑर्डर आली आहे. ही देवाचीच काहीतरी खूण आहे. देवाचीच काहीतरी खूण आहे का? मला कळत नाही की आजपर्यंत मी स्वतःला असहाय्य का समजत होतो. वर्षापूर्वी जे काम केले होते तेच काम तुम्हाला करायचं आहे नाही का? आणि मी जे केलं तेच मला करायचं आहे. तुम्ही काय का बोलताय ते मला काहीच समजत नाही आहे. तुम्ही वर्षापूर्वी काय केलं तुम्ही मला उघडपणे सांगाल का? माझी बायको म्हणाली, अगं माझे वडील जेव्हा अचानक त्यांच्या भावांमधून आणि व्यवसायामधून वेगळे झाले तेव्हा आम्ही मोठ्या कष्टाने जगू शकलो. तर जर इतक्या कठीण परिस्थितीत आम्ही जगू शकलो तर मग आत्ता का नाही? या कठीण परिस्थितीत का नाही? मी माझ्या वडिलांना पाहिले होते. त्यांनी थोडे सामान घेऊन एक छोटंसं दुकान उघडलं, ज्यामुळे आमची आर्थिक परिस्थिती थोडी सुधारली. मग ते दुकान इथपर्यंत आणण्यासाठी मी रात्रंदिवस मेहनत केली, पण दुर्दैवाने ते आपल्याच मुलांनी आपल्याकडून हिरावून घेतलं आणि स्वतःच्या नावावर करून घेतलं. आता परत त्याच दुकानात तीच मेहनत, तेवढीच मेहनत करावी लागेल. तसंच दुकान थाटून तशी मेहनत करावी लागेल आणि तुमच्याकडे असलेल्या थोड्याशा दागिन्यांनी माझं दुकान उभारावं लागेल. मला माहीत आहे की तुम्हाला हे दागिने किती आवडतात.
हे दागिने वडिलोपार्जित आहेत, पण मला संधी द्याल का? मी ते विकणार नाही. मी ते फक्त गहाण ठेवीन. माझे अजूनही जुन्या काही लोकांशी चांगले संबंध आहे. मला खात्री आहे की मी पुन्हा तेच स्थान मिळवेन. मला फक्त तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. तुम्ही मला फक्त एक संधी द्याल का? मला ते वडिलोपार्जित दागिने द्याल का? मला साथ द्याल का? मी सदैव तुमच्यासोबत आहे. पण आम्ही इतकी वर्ष मेहनत घेतली आहे ना, आता तितकी शक्ती नाही.
मला खूप भीती वाटते की एवढ्या मेहनतीनंतर मी आपली साथ गमावू शकते. मी या पैशाशिवाय, सुखसोयी आणि दागिन्यांशिवाय जगू शकते, परंतु मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. इतकं सर्व सहन केलं कारण मला तुमची साथ होती. बायको मला म्हणाली, दामिनी, आधी मी फक्त उदरनिर्वाह करण्याचा विचार करत होतो, पण आता मला फक्त उदरनिर्वाह नाही करायचा आहे, तर मला माझ्या मुलांनाही धडा शिकवायचा आहे. मुलं कितीही मोठी झाली तरी ते बापाची जागा घेऊ शकत नाही. आता मी त्यांना दाखवेन की प्रत्यक्षात अपमान करणं म्हणजे काय असतं. जर काही मोठे करू काही शकलो तर खूपच चांगलं आहे आणि जर काही नाही करू शकलो तरी चांगलं आहे. निदान मी प्रयत्न तरी केला याचा मला आनंद होईल. मी म्हणालो आणि तिथून निघालो. मी माझ्या पत्नीचे दागिने गहाण ठेवून काही पैसे उसने घेतले आणि नंतर भाड्याने एक लहान दागिन्यांचं दुकान उघडलं. अनेक वर्षांचा अनुभव असा होता की मी सोन्याला हातात घेऊन त्याची शुद्धता सांगू शकत होतो. त्यामुळे ग्राहकांनी मला ओळखलं आणि जेव्हा बाजारात सगळ्यांना कळालं की मी पुन्हा दुकान उघडलं तेव्हा ग्राहक माझ्याकडे परत येऊ लागले. आणि 10 वर्षांनी आज मी या टप्प्यावर उभा आहे जिथे माझ्या मुलांनी आईवडिलांना घरातील कचरा समजून बाहेर फेकून दिलं. आज ती मुलं माझ्या पायाची धूळ झोलण्याच्या लायकीची नाहीत. मी रात्रंदिवस मेहनत करून पुढे जात राहिलो आणि दुसरीकडे माझी मुलं परस्पर वैमनस्यातून एकमेकांशी भांडत राहिली आणि हळूहळू दुकानातील सामान गहाळ घेत राहिलं. शेवटी त्यांची दुकानं बंद झाली आणि माझी दोन्ही मुलं आता दुसऱ्यांच्या दुकानात नोकर म्हणून काम करत आहे. तुमच्या यशाबद्दल तुमच्या मुलांना माहीत नाही का? एका पत्रकाराने सांगितले. उंदरांना अन्नाचा वास येणार नाही हे शक्य नाही का? शक्य आहे का? आणि विशेषतः जेव्हा त्यांना अन्नाची गरज असते तेव्हा. अशोकजी म्हणाले, मग तुम्ही तुमच्या मुलांना माफ केलं की बागबानच्या अमिताभ बच्चनसारखं दुर्लक्ष केलं? दुसऱ्या पत्रकाराने विचारलं. मी ना त्यांना माफ केलं ना दुर्लक्ष केलं. मी त्यांना असा धडा शिकवला की कदाचित अमिताभनेही असं केलं असतं तर अनेकांना प्रेरणा मिळाली असती. अशोकजी म्हणाले, बरं मग तुम्ही काय केलं? कृपया आम्हाला हे देखील सांगा. बहुतेक असं दिसून येतं की मुलं त्यांच्या पालकांना कितीही त्रास देतात, परंतु पालक त्यांना दुःखात पाहू शकत नाही म्हणून ते त्यांना क्षमा करतात. रिपोर्टर म्हणाला, हो तुमचं अगदी बरोबर आहे. देवाने आईवडिलांना असंच निर्माण केलं आहे. पण जेव्हा मुलं जास्त अत्याचार करतात तेव्हा आईवडिलांचं मनही दगडाचं होतं आणि मग ते तसाच निर्णय घेतात जसा मी घेतला. कारण सध्या माझे मार्केटमध्ये चांगले नाव असल्याने मी त्याचा फायदा घेतला आणि त्या दोघांपैकी एकालाही कोणी कामावर न घेण्याची व्यवस्था केली आहे. अशोकजी म्हणाले, त्यामुळे तर त्यांच्यासोबत त्यांच्या मुलांनाही त्रास होईल हे चुकीचं आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
दुसरा एक पत्रकार म्हणाला, चुकीचं असेल. आणखी दुसरा रिपोर्टर म्हणाला, हो नक्कीच चूक असेल, पण काय करणार, पालकांच्या चुकांचे परिणाम मुलांनाच भोगावे लागणार. बरोबर, पण मी इतका हाही क्रूर नाही. मी माझ्या नातवंडांना प्रौढ झाल्यावर माझ्या मालमत्तेपैकी 25% रक्कम हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून त्यांना कोणताही त्रास होऊ नये. अशोकजी म्हणाले, आणि असं असलं तरी तुमचं जे काही आहे ते शेवटी तुमच्या मुलांनाच जाणार ना, म्हणून मग आता तुमची मुलं तुमची माफी मागायचा प्रयत्न करत नाहीत का? रिपोर्टर म्हणाला, माझी बाकीची संपत्ती माझ्या मुलांना नाही तर काही वृद्धाश्रमांना आणि त्यांच्यासारख्या मुलींना अर्पण करेन, जिथे आमच्यासारखे लोक त्यांच्या मुलांवर होणाऱ्या अत्याचारामुळे येतात आणि त्यांच्यासारख्या अनाथ मुलींचं लग्न केल्यानंतर माझ्या मनाला खूप शांती मिळते आणि यांना सुखी आयुष्य. पण प्रत्येकजण आपल्या मुलांना धडा नाही शिकवू शकत, तर मला त्यांचा आधार व्हायचा आहे. आणि राहिली गोष्ट माझ्या मुलांची माफी मागायचा प्रयत्न करण्याची, तर ते कितीतरी दिवसापासून करत आहे आणि त्याचं उत्तरही तुम्हाला आजच मिळेल. त्या कार्यक्रम संपण्याची वाट पाहत असेल आणि फक्त या कार्यक्रमात नाही तर प्रत्येक कार्यक्रमात ते असे करतात, पण मी त्यांच्याकडे सर्वत्र दुर्लक्ष करतो. आजही मी तेच करेन. नमस्कार, आता मी निघतोय, असं म्हणत अशोकजी स्टेजवरून उतरतात आणि ते आपल्या मुलांकडे दुर्लक्ष करून ते परत जातात आणि हेलिकॉप्टरमध्ये बसतात. तर योगेश आणि अर्जुन त्यांना आई बाबा थांबा म्हणत राहतात, पण अशोकजी आणि त्यांच्या पत्नीला ते ऐकू येत नाही आणि ते त्यांचं उड्डाण करतात. मुलं आणि सुना त्यांच्या चेहऱ्याकडे पाहतच राहतात, पण त्यांनी मागे वळूनही पाहत नाहीत. तर मग मित्रमैत्रिणींनो, माणसात जिद्द, चिकाटी आणि स्वाभिमान असेल तर त्यांच्यासाठी वयाची बंधनच नसतात आणि ते जीवनात कोणताही मुकाम मिळवू शकतात. तर मग तुम्हाला एका स्वाभिमानी वडिलांची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.